नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा महत्त्वाचा अपडेट राज्य सरकार कर्मचाऱ्यांसाठी आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवर नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल आलेली अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूयात. तर इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेला आहे, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या पगारीत होणार एवढ्या रुपयांची वाढ, बघा नवीन जी आर. तर सविस्तरपणे बघा इथे. कर्मचाऱ्यांसाठी जुलै हा महिना विशेष महत्त्वाचा असतो. यावर्षी तर हा महिना अधिकच खास ठरण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारकडून अनेक गोड बातम्या येण्याची अपेक्षा आहेत. केवळ महागाई भत्त्यातच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महागाई भत्ता जानेवारीच्या सुरुवातीला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. यामुळे त्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळू लागला. आता जुलै महिन्यात यात आणखी चार टक्क्यांची भर पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना चौपन्न टक्के महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. तर पुढे बघा, मूळ वेतनात वाढ. सध्याच्या परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. मात्र नव्या घोषणेनुसार हे वेतन सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढवण्यात येण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पगारावरील परिणाम उदाहरणादाखल पाहायचे असेल तर बघा इथे, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार पन्नास हजार रुपये असेल तर महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ झाल्यामुळे त्याचा पगार दोन हजार रुपयांनी वाढेल. म्हणजेच वर्षाला त्याला चोवीस हजार रुपये जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार सत्तर हजार रुपये आहे त्यांना दरमहा अठ्ठावीसशे रुपये अधिक मिळू लागतील. तर औपचारिक घोषणेची प्रतीक्षा मात्र अद्याप याबाबतची कोणतीही औपचारिक घोषणा करण्यात आलेली नाही. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार याबद्दलची फाईल तयार झालेली आहे. फक्त औपचारिक घोषणा प्रतीक्षा आहे. नोकरशाही समाजाची प्रतिक्रिया. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या अपेक्षित वाढीबद्दल नोकरशहा समाजात आनंदाचे वातावरण आहे. अनेक वर्षांपासून कर्मचारी वर्गांकडून मागणी होत होती की त्यांचे मूळ वेतन वाढवण्यात यावे. यामुळे या घोषणेमुळे त्यांच्या मागण्यांना न्याय मिळणार आहे. तर इथे बघा पुढे, राज्य कर्मचाऱ्यांची अपेक्षा. केंद्र सरकारच्या या पावलांमुळे राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पाऊल उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम देशभरातील कर्मचाऱ्यांवर होईल. नोकरशहा वर्गाला दीर्घकाळांपासून न्याय मिळण्याची प्रतीक्षा आहे.
केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येईल अशी अपेक्षा आहे. वाढलेला महागाई भत्ता आणि मूळ वेतनात होणारी वाढ यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाची प्रतीक्षा होत असून औपचारिक घोषणेच्या प्रतीक्षेत आहेत. तर ही झाली सरकारी कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या पगारात महागाई भत्त्यातील वाढीबाबत. जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.